धन्यवाद दिलीप काका. आपल्याला माहीत आहे की आपल्याला प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आपल्या इथे ज्ञानयोद्धा व्याख्यानमाला ही होत असते. त्या अनुषंगाने येणाऱ्या बारा एप्रिलला शनिवारी रोजी याच हॉलमध्ये ठीक साडेचार वाजता आपल्याला तेरा जण तेरा वक्ते आहेत, त्यांचं आपल्याला दहा दहा मिनिटाचं वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळतील. आणि विषय आहे संघ प्रोसेस नागपूर टू विश्व, हा सब्जेक्ट आपला आहे. बारा एप्रिलला शनिवार येतो साडेचार वाजता या ठिकाणी सगळ्यांना पुनश्च एकदा आमंत्रण आहे. यानंतर आपलं जे आत्तापर्यंत ते दोन तासाचं विचारमंथन झालं, त्या विचारमंथनला मंथनला अध्यक्षीय मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलजी कोईकर यांना.
सगळ्यांना नमस्कार. खरं म्हणजे ज्यांनी बोलू नये असं अपेक्षित असते तो कार्यक्रमाचा अध्यक्ष असतो, पण परंपरा म्हणून मी एक पाच मिनिटं आपल्याशी संवाद साधतो. मंचावर उपस्थित सगळे मान्यवर आणि आपण सगळे सहृद नागरिकगण, एक दोन उदाहरणं आहेत. एक साधारणतः काही दिवसांपूर्वी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान दिग्विजय सिंग बोलले होते, राहुल गांधींनी संघ आणि भाजपावर टीका केल्यानंतर, की एक काळ होता की आता तर राहुल गांधी बिनधोकपणे बोलू शकत आहे, बोलतात आहे. एक काळ होता की आम्ही जेव्हा काँग्रेसच्या प्रचारासाठी म्हणून गुजरातमध्ये जायचो, प्रचारसभा घ्यायचो, तेव्हा काँग्रेस पक्षामधूनच वरून आदेश असायचा की इथे संघाच्या विरोधात फार बोलू नका, नाहीतर हिंदू नाराज होतील. हे एक उदाहरण आहे. आणि आता लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एक विधान केलं होतं की आता पोरगा मोठा झाला आहे, त्याला त्याच्या ताकदीने त्याच्या पायावर उभं राहू द्या. म्हणजे संघाने आता फार भाजपाच्या कामात लुडबुड करू नये, भाजपाला त्यांच्या पद्धतीने काम करू दिलं पाहिजे. त्याच्यानंतर लागलेले लोकसभा निवडणुकीचे निकाल, त्याच्यानंतर दोन राज्यात झालेल्या निवडणुकीचे निकाल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाची संघाबद्दलची बदललेली भूमिका, एकूणच या निवडणुकीमध्ये संघाने पार पाडलेली महत्त्वाची भूमिका आणि त्याच्यानंतर बदललेलं महाराष्ट्राचं चित्र, हे सगळं बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की भाजपाची सत्ता कितीही असू द्या, कुठेही असू द्या, ग्राउंड लेवलला काम संघाचंच आहे. आणि हे काम, ही ताकद जी आहे, ही गेल्या शंभर वर्षातली ताकद ही विनाकारण निर्माण झालेली नाही. याच्यात त्याग आहे, तपस्या आहे, बलिदान आहे, साधना आहे, सगळं आहे.
आणि ही जी ताकद आहे, हे जे ज्या कामाच्या भरोशावर ही ताकद निर्माण झाली आहे, ते काम करण्याची पण जी एक दिशा आहे त्याच्या मागे पण सततचं एक चिंतन आहे, सततचं एक मनन आहे, त्याची एक प्रोसेस आहे. आता देवधर सर म्हणाले तसं त्या चिंतनातून निर्माण झालेलं प्लॅनिंग, त्याचं इम्प्लिमेंटेशन आणि एखाद्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर पुन्हा त्याचा अभ्यास करणे, पुन्हा नवीन पार्श्वभूमीवर, नवीन याच्या बॅकग्राऊंडवर त्याचा पुन्हा एकदा त्याचं चिंतन मनन करणे, पुन्हा एकदा नव्याने काळाच्या गरजेनुसार आवश्यक असलेले बदल ॲड करून मग पुन्हा त्याचं नव्यानं प्लॅनिंग करणे, पुन्हा त्याचं एक्झिक्युशन करणे आणि मग पुढे जाणे, याच्यातून एक प्रकारची जी परिपक्वता आहे किंवा एक परफेक्शन ज्याला म्हणतात एखाद्या कामातलं, ते साधलं जाणे, हे जे संघाच्या बाबतीत घडू शकलं आहे. मला असं वाटतं की इतर संघटना समाजातल्या, देशातल्या आणि संघ याच्यातला नेमका फरक काय आहे तर हा आहे. आज जवळपास एक बत्तीस वेगवेगळ्या परिवारातल्या संघटना आहे. संघ हा विशाल वटवृक्ष आहे असं म्हटलं जातं आणि त्याच्या ज्या शाखा आहेत त्या माध्यमातून प्रत्येकाचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे आणि त्याच्यामध्ये पण त्यातल्या काही शाखा म्हणजे काही ज्या ब्रँचेस आहेत, काही ज्या क्षेत्रातलं काम आहे हे तर अलीकडच्या काळातलं आहे. म्हणजे संघ काळानुरूप, मगाशी देवेंद्र गावंडे म्हणाले तसं की कोणी असो, व्यक्ती असेल, संस्था असेल, एखादा राजकीय पक्ष असेल, काळानुरूप बदलता ज्याला येते तोच पुढे जातो आणि संघ पुढे गेलेला आहे. म्हणजे संघाने जे बदल स्वीकारले, काळाची गरज म्हणून स्वीकारले, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहे, हाफ पॅन्टवरून फुल पॅन्टवर जाण्याचा विषय असेल किंवा कालपर्यंत जे आपले नाहीच असं वाटणारे विषय असेल, अगदी मुस्लिम समाज हा पण संघाचा एक भाग असू शकतो हे मान्य करणे, एल जी बी टी समूह हा पण याचा पण याच्याकडे पण बघितलं पाहिजे सहानुभूतीने, किंवा तो पण या समाजाचा घटक आहे, त्याला पण आपलं मानलं पाहिजे, हे समजून घेत स्वतःमध्ये बदल करत जाणे आणि त्याच्यानुरूप वागत जाणे, हा जो भाग आहे हा संघ करत गेला म्हणून तो पुढे गेला. म्हणजे मला आठवते, मी चंद्रपूरला आम्ही विद्यार्थी परिषदेचं काम करायचो, संघाशी काही संबंध नाही, डायरेक्ट विद्यार्थी परिषदेत आलो आणि हक्क म्हणून आम्ही संघाच्या कार्यालयात जायचो आणि सगळे ते पोट्टे म्हणतो मी, ते सगळे गेले की जे म्हणजे संघाचं मूळ काम जे आहे प्रचारक सगळे त्या खोल्यांमध्ये आमचाच आवाज असायचा आणि त्याच्यामुळे तिथले जे प्रचारक होते एक छान असे मोठे मिशीवाले प्रचारक होते, नाव घेत नाही, ते सतत रागवत राहायचे, काय चाललंय तुमचं. एकदा त्यांनी मला बोलावलं असं, इकडे रे म्हणे, काय नाव आहे तुझं? नाव सांगितलं. किती वर्ष शिक्षित आहे म्हणे. म्हटलं बी एस सी सेकंड इयरला आहे. ते म्हणाले किती वर्ष शिक्षित आहे? म्हटलं सांगून राहिलो ना बी एस सी सेकंड इयरला आहे. आता त्यांना म्हणायचं की संघदृष्ट्या किती शिक्षित आहे. आता त्यांना हे माहीतच नाही की हा डायरेक्ट विद्यार्थी परिषदेतून आलेला आहे. तर त्या या उदाहरणापासून तर आज समाजातले म्हणजे कदाचितच एखादं क्षेत्र सुटलं असेल, कदाचितच समाजातला एखादा प्रोफेशन मधला एखादा कुठलं प्रोफेशन सुटलं असेल की जिथे संघाचा स्वयंसेवक नाही, जिथे संघाचं काम नाही. इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संघाचं काम पोहोचवणे आणि समाजातले सगळे क्षेत्र व्यापत जाणे हे संघाला का शक्य झालं याचा जर विचार केला, गुणदोषांचा तर विचार नक्कीच करता येईल, तो झालाही पाहिजे. कारण शेवटी कुठलीच व्यक्ती, संस्था, कुठलाच राजकीय पक्ष परिपक्व, परिपूर्ण असू शकत नाही. दोष आहेत हे मान्य जर आपण केलं, सामाजिक समरसतेचा विषय असेल किंवा अजून कुठलाही विषय असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये अजूनही खूप काम होण्याची गरज आहे हे आपण मान्य करूया. पण ज्या पद्धतीने संघाने सेवा कार्याच्या माध्यमातून एक विश्व निर्माण केलं आहे ते मला असं वाटतं की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये संघ विसर्जित झाला तरी त्या कामाच्या रूपाने संघ अजून पुढची कितीतरी वर्ष संघाचं अस्तित्व कायम राहणार आहे, एवढीच म्हणजे याची खात्री आपण सगळ्यांनीच बाळगायला हरकत नाही. धन्यवाद.